हं, तुमचं ताई नाव सांगा.
माझं नाव जयश्री सलगर.
ओके.
मुखवासचा stall आहे माझा.
हां, आता आंबा महोत्सवमध्ये आहे ना?
आंब्या महोत्सवमध्ये आम्ही लावला आहे.
ओके. जरा प्रत्येक मुखवासची जरा मला थोडीशी माहिती द्या सुरुवातीपासून.
हे बघा, ह्या लहान मुलांसाठी गोळ्या, जेली आहे, ही पूर्ण फळांच्या रसापासून बनवलेली आहे.
हं. हां. हां.
पिंपुळे पित्तासाठी, हरडा पोट साफ होण्यासाठी, मधा साखरेतला आवळा आहे, जलजिरा आवळा आहे, मधातला आवळा आहे, पान मसाला आहे माउथ फ्रेशनरसाठी, जिरा गोळी, अनारदाना, कोकम गोळी, हिंग गोळी, पुदिना गोळी आहे.
हं. हो. हं. बरोबर. हां. हां.
हे सगळ्या बडीशोप आहेत.
हां.
मुलांसाठी चेरी पण आहे, मँगो मसाला आहे, हा मँगो मसाला आहे, गुळातली चिंच आहे, या पानाच्या गोळ्या पण आहेत, पान शॉट.
ही चेरी आहे इकडे. पुढचा ह्या मँगो मसाला. ओके. हं. ओके. सगळं सो सोपचेच आहेत ना?
हा, हे सगळे मुखवास विविध प्रकारचे मुखवास आहेत. नमकीन आहेत, गोड आहेत, ड्रायफ्रूट मिक्स आहेत, अळशी आहे.
मुखवास आहे, गोड आहेत. ओके. ड्रायफ्रूट वगैरे. ही आळशी इकडे.
हो,
ओके. आणि ह्याचे कसे काय शंभर ग्रामचं कसं असतो?
हे सगळे शंभर ग्राम साठ रुपयाला, कोणताही मुखवास घ्या साठ रुपये.
मुखवास कोणतेही साठ रुपये. हे पण सगळं, हे पण सा हे हां.
हां, हे शंभर रुपये शंभर ग्राम आहे, हे ऐंशी रुपये शंभर ग्राम आहे, हे इथून सगळं साठ रुपये शंभर ग्राम आहे.
ओके. हे साठ रुपये शंभर ग्राम सर्व.
आवळा मावा पण आहे, आवळा आला आणि गुळातला आहे आवळा मावा
हां. ओके.
साठ रुपये शंभर ग्राम. ही चुलबुली चटपटी चिंच पण आहे, चटपटी चिंच चुलबुली.
हे हे काय चिंच आहे. Okay okay.
पन्नास ग्राम देणार का?